तर माझी अशी देवपूजा झालेली आहे. सगळ्यांना सगळ्यात आधी माघी पौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि सकाळ सकाळ उठून मस्त फ्रेश होऊन मी देवपूजा वगैरे केलेली आहे. आणि मला जायचं आहे माझ्या माहेरी, कारण पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी आमच्या गावची यात्रा असते, माझ्या माहेरची यात्रा असते. तर सगळं आवरून नाश्ता वगैरे करून आम्ही निघालो. तर आत्ता आम्ही निघालो होतो आणि इकडे थोडंसं पुढं गेल्याच्या नंतर एवढी ट्रॅफिक लागली. त्यानंतर व्हिडिओ तर मी शूट करणार नव्हते, पर बाजूलाच एक एरंडाचं झाड बघितलं आणि व्हिडिओ शूट करण्यासाठी घेतला. पुढे गेल्याच्या नंतर श्रीमयला गाडी चालवायची होती, तर तो त्याला गेला त्याच्या पप्पांजवळ आणि गाडी चालवत होता. रात्री आम्ही मग नंतर दाहोजी पाटलांचं जन्मोत्सव साजरा करण्यासाठी गेलो आणि तिथे मस्त असं जेवण वगैरे होते. खूप छान असं त्यांचा जन्मोत्सव साजरा केला. आरती होती, पालखी होती आणि मस्त होतं तिकडं. खूप असं वातावरण छान होतं. आणि ते झाल्याच्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी गेलो वाडेगावला बहिणीच्या मुलीला घ्यायला. तर त्यांच्या इथं ब खूप कुत्रे होते आणि नंतर तिला घेऊन आलो घरी. आल्याच्या नंतर मग मिस्टरांनी माझे असे फोटो शूट केले. तर बहिणीची मुलगी येऊन म्हणली, ता मावशी क्लिप काढ. तर हेअर मोकळे सोडून पण व्हिडिओ वगैरे काढले मी आणि पोस्ट पण केला आहे. त्याला खूप सारे लाईक्स पण आले आहेत, कीप ग्रोईंग कमेंट्स पण भरपूर आलेले आहेत. आणि मी काय केले, दोन तीन दिवसाचे व्हिडिओ एकत्र केलेत, कारण माहेरी गेल्यावरती व्हिडिओ काढायला मूडच नसतो, सगळ्यांशी गप्पा गोंधळात. नंतर यात्रेसाठी रेडी झाले, असे अशी रेडी झाले. आणि हा माझ्या मोठ्या बहिणीचा मुलगा मोनू, आणि सगळ्यांचे असे व्हिडिओ थोडे थोडे तिथं क्लिक केला, कारण माहेरी गेले का मोबाईल कुठं पडतो आणि काय हेच नाही. वडील इथे आमची काठी असते, तर हार वगैरे घालत होते, झेंडा वगैरे लावला असा होता. आणि सगळे आमची तयारी झाली होती, सगळे बाहेर येऊन थांबले होते आणि वाट पाहत होते ते पालखी यायची, दे देव यायचे. आता ही यात्रा आहे खंडोबाची. तर खंडोबाचं ज्यांचं वारं आहे ते गाडं वाढतात. तर माझं चुलता आणि चुलत भावाचं पण वारं आहे, तर ते या गाड्यासाठी गाडं ओढत असतात आणि आम्ही वाट रेडी होऊन असे फोटो काढले. वाट पाहत होतो पालखी यायची, कारण पालखी आमच्या दारातूनच जाते आणि तिथून पुढे आम्ही पालखीला असं जॉ. तर इकडे आम्ही बहिणींनी असं मस्त फोटो वगैरे काढले आणि माझी सासूबाई, आई, बहिणी आणि आम्ही बहिणी असे फोटो काढल्यानंतर पालखी.
आणि पालखी येत होती, मी व्हिडिओ काढत होते आणि भावाची मुलगी म्हणली माझा पण आत्या फोटो घ्या. मग नंतर पालखी थोडी पुढं गेली आणि मग नंतर आम्ही जॉईन झालो पालखीला. तर पुढं गेल्याच्या नंतर इकडे दोन तीन राऊंड होतात आणि मग नंतर गाड्या ओढायला चालू होतं. तर तिथे गेल्याच्या नंतर आता हे जे दिसतात ना तर ते माझे चुलते आहे. आणि आम्ही गेलो तिथं तर अशी जास्त गर्दी काही दिसली नाही, कारण खूप जास्त गर्दी असते. आणि यावेळेस असं वाटलं की लोकच नाही यात्रेला, पण जेव्हा गाडी ओढायचा टायमिंग झाला त्यावेळेस एवढी गर्दी झाली होती की बास. आणि आणि हा तिचा मुलगा स्वामी, तो स्वामींच्या नवसाचा आहे, त्यामुळे त्याचं नाव आम्ही स्वामीच ठेवलेलं आहे. एक वर्षाचा होऊन गेलेला आहे. आणि एवढी थोडीच लोकं दिसत होते, पण नंतर खूप सारी लोकं जमा झाली. आणि शेवटला मी एक व्हिडिओ टाकलेला आहे जो ड्रोननी वगैरे बनवलेला आहे. आणि इकडे गा गावामध्ये असे गाड्या जाताना सगळे गुलाल उडवतात आणि भंडारा खोबरं वगैरे उडवत असतात.
बाहेरचे कुणी आत जाऊ नये, कृपया विनंती.
इकडे माझा भाऊ माईकमध्ये बोलतोय.
या ठिकाणी युवा नेते अर्जुन कदम यांचं या ठिकाणी आगमन झालंय, मनापासून धन्यवाद.
आणि इकडे दर्शन वगैरे एक करून झाल्याच्या नंतर ह्या वहिनी भेटल्या, त्या सरपंच आहे. आणि ही माझी मैत्रीण, बालपणीची मैत्रीण आहे, बालवाडीपासून आम्ही एकत्रच होतो. आणि दुसऱ्या दिवशी यात्रेच्या दिवशी तर आम्हाला आमचं तोरण असतं खंडोबाला, ते व्हायला झालं नाही, तर दुसऱ्या दिवशी आम्ही ते तोरण व्हायलं आणि संध्याकाळी असा कुस्त्यांचा आखाडा झाला. आणि आता